बांधकाम कामगारांसाठी खूप महत्त्वाची खुशखबर पुढे आलेली आहे बघा. अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आलेली आहे. बांधकाम कामगार निवृत्ती वेतन योजना एक योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या संदर्भात GR आलेला आहे आणि या GRच्या नुसार आता इथून पुढे बांधकाम कामगाराला प्रति महिना 1000 रुपये मिळणार आहे. बघा, अगदी तुम्हाला पुराव्यासहित माहिती सांगणार आहे. नेहमीप्रमाणे आपण खात्रीलायकच अपडेट देतो. 1000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. बरेचसे लोक असे म्हणायचे की सरकारकडे पैसे नाही वगैरे वगैरे. आता हे तर चांगलं उदाहरण आपल्या पुढे आहे की आता सरकार बांधकाम कामगार या बांधकाम कामगारांना निवृत्तीचे वेतन पण देणार आहे आणि किती रुपये देणार आहे? कमी छोटा आकडा नाही आहे, 1000 रुपये एवढं निवृत्ती वेतन देणार आहे, म्हणजे वर्षाचे 12,000 रुपये झाले. पण आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना ज्यांना ज्यांना बांधकाम कामगाराच्या संदर्भात जे या क्षेत्रामध्ये येतात त्यांना प्रश्न पडला असेल की अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्रे काय लागणार आहे, पात्रता काय लागणार आहेत आणि आणखी याच्यामध्ये नियम आणि अटी शर्ती काय आहेत, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये अगदी सोप्या आणि सहज भाषेमध्ये सांगणार आहे. बघा, पात्रता सांगणार आहे, अर्ज कसा करायचा ते पण सांगणार आहे, अटी शर्ती काय आहेत, सर्व सर्व बाबी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पहिल्यांदा तर आपण समजून घेऊयात की GR आलेला आहे. या संदर्भात तुम्हाला दिसतंय बघा, महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा शासन निर्णय सर्व दिलेला आहे. इथे बघा तारीख पण दिलेली आहे. बघा, 19 जून 2025 रोजी हा GR आलेला आहे. आता या GRमध्ये हे बघा इथे स्पष्ट लिहिलेलं आहे बघा, निवृत्ती वेतन योजनेचं बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत म्हणजे जे जे रजिस्टर्ड आहेत ते बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेचा बद्दल जे आहे SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, तर त्या संदर्भात हा जे आहे GR आहे. आता एक एक बाबी आपण याच्यातनं संपूर्ण क्लिअर करूयात. पहिलं तर जर तुम्हाला 1000 रुपये जर प्रति महिना जर का तुम्हाला निवृत्ती वेतन जर हवा असेल, तुम्ही बांधकाम कामगार असताल तर अटी काय काय आहेत ते पहिल्यांदा आपण याच्यात क्लिअर करूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर निवृत्ती वेतन आहे ना, हे निवृत्ती म्हणजे त्यावेळेस तुमची निवृत्ती झालेली असेल तर तुमचं वय 60 वर्ष पाहिजे. पहिली अट GRमध्ये जी दिलेली माहिती आहे तीच सांगतोय. पहिलं तर वय तुमचं किती पाहिजे? 60 वर्ष पाहिजे, कंप्लीट झालेलं, पूर्ण झालेलं पाहिजे. बघा, वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली असावी. त्यानंतर अतिशय महत्त्वाची दुसरी अट म्हणजे तुम्ही किमान बांधकाम जे काही मंडळ आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही रजिस्टर नोंदणीकृत बांधकाम कामगार म्हणून किमान 10 वर्षाची तरी तुमची नोंद असावी एक बांधकाम कामगार म्हणून. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे 10 वर्ष बांधकाम कामगार म्हणून आणि वयाचं जर अट पाहिली तर 60 वर्ष असावी, तरच तुम्हाला जे आहे ही जे काही निवृत्ती वेतन आहे तर ते लागू होणार आहे. त्यानंतर बघा दुसरी अट काय आहे. आता दुसरी अट सोपी आहे. त्यांनी सांगितलं की पती किंवा पत्नीच्या मृत्यू झाल्याच्या नंतर जे आहे संबंधित बांधकाम कामगार जो असेल तर त्याच्या पत्नी पती किंवा पत्नीला निवृत्तीवेतनसाठी ते पात्र राहतील. म्हणजे समजा उदाहरणासाठी खरं तर ही योजना एका कुटुंबात पती आणि पत्नी दोघांना पण मिळू शकते, स्वतंत्र मिळू शकते. परत सांगलो आहे, स्वतंत्र पण मिळू शकते. पण दुर्दैवाने त्या कुटुंबातील एकच नोंदणीकृत जर का बांधकाम कामगार असेल आणि त्या बांधकाम कामगाराचा काही कारणानिमित्त दुर्दैवाने मृत्यू जर झाला तर पुढे जे आहे त्याच्या पत्नी किंवा पतीला तो लाभ मिळतो. ही बाब इथे समजून घ्यायला पाहिजे. पण कुणाला मिळणार नाही, नियमाना अटी शर्तीमध्ये GRमध्ये माहिती दिलेली आहे. पहिल्यांदा आपण पात्रता पाहिलो आहेत. या निवृत्ती योजनेच्या जे काही 19 तारखेला जो GR आलेला आहे आता, तर त्याचा आपण पात्रता पाहिलो आहेत. आता खूप महत्त्वाची गोष्ट बघा, दोन कायदे आहेत. एक आहे कर्मचारी राज्य विमा कायदा 48चा आणि एक आहे तुमचा 1952चा. या दोन कायद्याअंतर्गत जर एखाद्या बांधकाम कामगाराला जर निवृत्ती वेतन मिळत असेल तर मिळणार नाही. मग त्यांना ही जी काही nuruthivettanyojana आहे तर ती त्यांचा लाभ जे आहे त्यांना मिळणार नाही, अदरवाईज त्यांना मिळेल. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे क्लिअर झाली आहे की जर तुमचं वय 60 वर्ष असेल पूर्ण झालेलं आणि तुम्ही 10 वर्ष नोंदणीकृत जर का कामगार असताल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. आता थोडक्यात माहिती आणखी डिटेलमध्ये सांगतो जरा थोडं बघा. किती रुपये मिळणार, असं नाही की सर्वांनाच 1000 रुपये मिळणार. काहींना जे आहे वर्षाचे 12,000 मिळणार, काहींना 6,000 मिळणार, काहींना 9,000 मिळणार. हे कसे जरा थोडक्यात जरा सविस्तर सांगतो बघा. पहिला मुद्दा की 12,000 कोणाला मिळणार. 12,000 मिळण्यासाठी तुम्ही किमान 20 वर्ष मंडळाकडे नोंदणीकृत जे आहे म्हणजे कामगार म्हणून तुम्ही पाहिजे. म्हणजे तुम्ही एकूण 20 वर्ष काम केलेलं पाहिजे. 20, 10 आणि 10, 20 वर्ष जे आहे तुम्ही काम केलेलं पाहिजे तर तुम्हाला 100% या निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार. 100% म्हणजे 12,000 रुपये, म्हणजे प्रति महिना किती झाला मग 1,000 रुपये. त्यामुळेच मी तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलला सांगितलेलं आहे, जे आपण बोलतो तेच याच्यामध्ये माहिती निघतं, असं नाही थंबनेल वेगळं आणि मध्ये वेगळं. तर 1,000 रुपये म्हणजे 12 महिन्याचे जर आपण पाहिले तर 12,000 रुपये. पण जर एखाद्या लाभार्थी म्हणजे बांधकाम कामगार ज्यांनी फक्त 15 वर्षच बांधकाम कामगार म्हणून त्यांची मंडळाकडे नोंद असेल किंवा त्याची नोंदणी असेल एकूण वर्ष, तर 15 वर्ष असेल तर त्यांना 9,000 रुपये मिळणार प्रति वर्षाला. पण जर एखाद्या व्यक्तीची 10 वर्षाचीच नोंद असेल तर त्यांना 6,000 रुपये मिळणार. म्हणजे 6,000 रुपये मिळणार 10 वर्षासाठी, 10 वर्षाची नोंद असणाऱ्यांना 9,000 रुपये मिळणार 15 वर्षाची नोंद असणाऱ्यांना, आणि 12,000 रुपये मिळणार ते म्हणजे 20 वर्षाची नोंद असणाऱ्यांना. म्हणजे हे झाला लाभ. म्हणजे 1,000 कोणाला मिळणार किंवा 1,000पेक्षा कमी कोणाला मिळणार हे सर्व सर्व तुम्हाला क्लिअर झालं आहे. बघा, तुम्हाला पात्रता सांगितलं मी, त्यानंतर किती पैसे मिळणार आणि कोणाला किती मिळणार हे सांगितले. आता दुसरा मुद्दा म्हणजे कागदपत्रे काय लागणार, आता यावर बोलूयात. बघा, याच GRमध्ये कागदपत्रे पण सांगण्यात आलेली आहेत. बघा कागदपत्रे बघा इथे बघा दिसायला बघा की निवृत्तीवेतन अर्जासाठी जे खालील कागदपत्रे जोडावीत. पहिला कागदपत्र काय लागणार आहे, आधार कार्ड.
पहिलं लागणारे कागदपत्र ते म्हणजे आधार कार्ड, स्पष्टपणे इथे सांगतोय. त्यानंतर तुमच्याकडे जर का जन्माचा दाखला असेल, जन्मतारखेचा जर का पुरावा असेल तर तो, किंवा शाळा सोडल्याचा पुरावा, या दोन्हीपैकी एक द्यायचा आहे. त्यानंतर बँक खात्याची पासबुक, कारण की DBTच्या द्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत 1000 रुपये. तुम्हाला कुणालाही थर्ड पार्टी मधामध्ये इन्व्हॉल्व नसणार, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये DBTच्या द्वारे पैसे येणार आहेत. त्यामुळे या बँक खात्याला तुम्ही DBT पण करणं गरजेचे असणार, हे लक्षात ठेवा. हे कोण सांगणार नाही तुम्हाला. आता हे झाले तीन तुम्हाला शक्यतो जे काही पुरावे द्यायचे आहेत, सॉरी कागदपत्रे द्यायचे आहेत. एक आधार कार्ड, दुसरं जे आहे ते म्हणजे बघा जन्मतारखेचा पुरावा किंवा शाळा सोडल्याचा ते आपल्याला दाखला, आणि तिसरा जो पुरावा आहे ते म्हणजे बँक खाते, बँक खात्याचं जे काय आहे पासबुक, पासबुकचं जे काही छायाप्रत द्यायची आहे त्यांना. एवढेच कागदपत्र द्यायचे आहेत आणि तुम्हाला हे सर्व घेऊन जायचं आहे ते म्हणजे बघा बांधकाम कामगार सुविधा केंद्राकडे. या सुविधा केंद्राला जाऊन तो हा जो काही फॉर्म आहे तिथे सबमिट करायचा. पण तुम्ही म्हणाल सर हा फॉर्म कुठे भेटणार? तो फॉर्म तुम्हाला तुम्ही डायरेक्ट हा 19 तारखेचा GR महाराष्ट्राच्या GRच्या साईटहून जे आहे महाराष्ट्र शासनाच्या तिथून डाउनलोड करू शकता, किंवा तुम्हाला तिथे सुविधा केंद्राच्या जवळच कुठेतरी झेरॉक्स असेल तिथे देखील मिळेल, पण तुम्ही डाउनलोड केलेला बेटर राहील. आणि तिथे जाताना तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे ते पण आता थोडक्यात माहिती सांगतो. बघा फॉर्म जर पाहिला आपण, म्हणजे जर का तुम्हाला निवृत्ती वेतन जर हवे असेल, वय 60 वर्ष झालेले असेल, 10 वर्षापेक्षा अनुभव असेल तुमचा नोंदणीकृतचा, म्हणजे नोंदणीकृत असताना तुम्ही, तर तुम्हाला असा जो आहे एकूण असा अर्ज भरायचा आहे, बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज, असा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. इथे तुमचे बांधकाम कामगाराचे नाव टाकायचे, बांधकाम कामगाराचा नोंदणीकृत क्रमांक टाकायचा आहे, आधार नंबर, जन्मतारीख, वयाची 60 वर्षे पूर्ण कोणत्या तारखेला झाले ते टाकायचं आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी कधी झाली ती कोणत्या तारखेला ते सांगायचं आहे. त्यानंतर नोंदणीचा तपशील टाकायचा आहे, नोंदणी प्रथम झालेला जिल्हा कोणत्या जिल्ह्यामध्ये, बघा ज्या जिल्ह्यामधले तुम्ही बांधकाम कामगार असता तर त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज भरायचा आहे. सविस्तर माहिती सांगालो, काहीच तुमचा डाऊट मागे ठेवायला नाही बघा. त्यानंतर बघा इथे तपशील तुम्ही जे काय असेल तो तपशील वगैरे इथे भरायचा आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला बँकेचं नाव टाकायचं आहे, आधार खाते नंबर टाकायचा आहे, IFC code टाकायचा आहे. आणि इथे दोन गोष्टी तुम्हाला एक लक्षात ठेवायच्या आहेत, ह्या पण तुम्ही याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवा. इथे विचारलं की 1948चा तुम्ही लाभ घेताय का या कायद्याच्या अंतर्गत, नाही करायचं आहे, नाही नाही लिहायचं इथे. आणि खाली पण विचारलं 1952चा कायदा, तर तिथे पण नाही लिहायचं आहे, नाही, कारण या दोन्ही कायद्याच्या अंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर मग तुम्हाला मिळणार नाही लाभ. आणि त्यानंतर जे आहे बांधकाम कामगाराचे तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि सही मारायची आहे. यानंतर आणखी तीन गोष्टी आहेत, ह्या तिन्हीच्या वेगवेगळ्या झेरॉक्स मारून घ्यायच्या, म्हणजे एकूण 4 झेरॉक्स झाल्या बघा तुमच्या. अगदी सविस्तर माहिती सांगाल तुम्हाला. ह्या ज्या 4 झेरॉक्स आहेत आता पहिला अर्ज आणि त्याच्यासोबत तुम्हाला काही संमतीपत्र द्यायचे आहेत. हे बघा, इथे दिसेल निवृत्ती शिफारस प्रमाणपत्र, त्यानंतर बघा वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र आणि त्यानंतर बघा की निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र. हे 3 प्रमाणपत्र, 3 झेरॉक्स तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या भरून द्यायच्या आहेत. आता काय भरायचं इथे तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा, सर्व माहिती क्लिअर करायला आहे, काहीही डाऊट तुमच्या मनामध्ये ठेवणार नाही. पहिल्यांदा तुम्हाला जे आहे इथे तुमचं नाव टाकायचं आहे, इथे तुमचा नोंदणी क्रमांक जो असेल बांधकाम नोंदणी क्रमांक तो टाकायचा आहे, इथे वर्ष टाकायचं आहे आणि कोणत्या तारखेला तुमचे पूर्ण 60 वर्ष झालेले आहेत त्याचा दिनांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एकूण समजा उदाहरणासाठी तुम्ही जर 20 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला किती रुपये मिळणार, 12,000. जर तुम्हाला 15 वर्षाचा असेल तर तुम्हाला किती मिळणार, तर 9,000. आणि जर तुम्हाला 10 वर्षाचा असेल तर 6,000. तर अशी इथं ती रक्कम टाकायची आहे. आता तुम्हाला किती वर्षाचा जे नोंदणीकृत किती वर्षाचे आहेत तुम्ही त्याच्यानुसार ते ठरेल, जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर बघा दुसरं संमतीपत्र काय आहे, याची पण झेरॉक्स मारायची. ह्या सर्व तुम्हाला सुविधा केंद्रामध्ये जाऊन सबमिट करायचे आहेत बरं का, कागदपत्रासहित, मग तुम्हाला जे आहे लागू होणार. आणि याच्या व्यतिरिक्त पण काही तुमच्या मनामध्ये डाऊट असेल कमेंट्समध्ये मला विचारा, पण सविस्तर माहिती इथून पुढे पण खूप आपण एकदम डिटेलमध्ये या योजनेचा फॉलोअप घेणार आहेत, सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे, काही काळजी करायची गरज नाही. वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र बघा, त्याच्यामध्ये इथे बघा वरती तुमचं नाव टाकायचं आहे, परत त्याचप्रमाणे इथं तुमचा जे काय कामगार नोंदणी क्रमांक आहे तो टाकायचा आहे आणि सुविधा केंद्र जे आहे ते कोणत्या याच्या अंतर्गत केलेलं आहे तर ते टाकायचं आहे आणि दिनांक जे आहे जे कुठून म्हणजे तुम्ही जे नोंदणी वर्षनिहाय नोंदणी म्हणजे बघा तुम्ही बांधकाम कामगार म्हणून कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत होता तर त्या संदर्भात ती माहिती द्यायची आहे. त्यानंतर पुढे बघा शेवटचं अगदी ड प्रपत्र ड हे तुम्हाला याची झेरॉक्स जोडायची आहे आणि त्याच्यामध्ये पण त्याचप्रमाणे माहिती आहे. इथे तुमचं नाव टाकायचं आहे, इथे तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, इथे कोणत्या तारखेला तुमचे 60 वर्ष झाले ती तारीख टाकायची आहे आणि पुढे बघा इथे तुम्हाला एकूण किती रक्कम मिळणार आहे, तुमच्या नोंदणी किती वर्षापासून तुम्ही नोंदणीकृत जे बांधकाम कामगार आहात तर त्यानुसार ती माहिती टाकायची आहे. आणि ह्या एकूण 1, 2 आणि हे 3 आणि त्यानंतर हा अर्ज, कोणचा हा अर्ज, हे असे एकूण तुम्हाला 4 कागदपत्र घ्यायचं आहे आणि तुमच्या नजदीकच्या जे काही बांधकाम कामगार सुविधा केंद्र असेल तिथे जायचं आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर निवृत्ती वेतन योजनेचा. आणि काही जरी डाऊट आला समजा तुम्हाला कुठेही जर डाऊट आला तुम्ही पटकन मला कमेंट करा, लगेच मी त्या कमेंट्सला तुम्हाला कधीही उत्तर देईल, काहीही काळजी करायची गरज नाही. पण सरकारने अत्यंत महत्त्वाची खुशखबरी किंवा सर्वात महत्त्वाचा निर्णय तुमच्यासाठी घेण्यात आलेला आहे बांधकाम कामगारांसाठी, त्यामुळे नक्की या योजनेचा निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घ्या. आणि यामध्ये काही अडचण असेल तर मला व्हिडिओच्या खाली मला तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्या कमेंट्सला मी उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.